Nagpur महानगरपालिका निवडणुकीपूर्वी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात मोठा बदल घडला आहे. रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंदराव आंबेडकर यांनी रवी भवनात आयोजित पत्रकार परिषदेत घोषणा केली की त्यांचा पक्ष आता शिवसेना शिंदे गटसोबत मिळून स्थानिक निवडणुका लढणार आहे. आनंदराज आंबेडकर यांनी सांगितले की वार्ड स्तरावर उमेदवाराची निवड संयुक्तरित्या केली जाईल. त्यांच्या मते या गठबंधनामुळे नागपूरमध्ये विकासाला चालना मिळेल, सामाजिक न्याय बळकट होईल आणि पारदर्शक राजकारणाची नवी दिशा मिळेल. या नव्या गठबंधनामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकात नागपूरमध्ये नवं राजकीय समीकरण तयार झालं आहे. रिपब्लिकन सेना आणि शिंदे गट एकत्र आल्याने इतर पक्षाच्या रणनीतीवर थेट परिणाम होईल. मतदारांचा प्रतिसाद या नव्या जोडीला कितपत मिळतो हे येत्या मनपा निवडणुकीत स्पष्ट होईल.
कार्यकर्त्यांना कुठेतरी उभं करण्यासाठी अनेक वर्ष आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता हा रस्त्यावरची लढाई लढतोय, परंतु सत्तेमध्ये तो अजून पोचलेला नाही. त्याला सत्तेवर पोचवणं या उद्देशाने ही युती आम्ही केलेली आहे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेबरोबर आणि लोकांनी ते ऍक्सेप्ट केलेलं आहे, कार्यकर्त्यांनी ऍक्सेप्ट केलेलं आहे आणि त्यामुळं कार्यकर्ते अत्यंत उत्साहित झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणामध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये प्रवेश होतोय. आणि मला आपल्याला सांगावंसं वाटतंय की आज अनेक छोटे छोटे समाज आहेत, 1%, 2% यांचे लीडर मोठे झालेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते अत्यंत राजकीय दृष्ट्या सक्षम झालेले आहेत आणि आंबेडकर चळवळीमध्ये हा आंबेडकरी अनुयायी जवळजवळ 12 ते 13% असणारा आंबेडकर अनुयायी आज सुद्धा फक्त रस्त्याची लढाई लढतोय आणि कुठल्याही सत्तेवरती नाही. आज एक आमदार नाही, एक कॉर्पोरेटर अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळं आज कुठेतरी त्याला आशा वाटते की आपण सत्तेवर जाऊ आणि त्यामुळेच कार्यकर्ते आज रिपब्लिकन सेनेमध्ये मोठ्या संख्येने येत आहेत आणि अनेक आंबेडकरी चळवळीतल्या गटातटामधून स्वतःला म्हणजे सोडून त्या तिथून आमच्याकडे जॉईन होतात. आज पहिल्यांदा हा माझा प्रयोग होऊ द्या, त्यानंतर आंबेडकर परिवार एकत्र करण्याचा प्रयत्न आपण नक्की करू.
नाही, तुम्ही ताशेरे सुद्धा ओढल्या प्रकाश आंबेडकर साहेबांना.
नाही, मी ताशेरे कोणाला ओढले नाही. मी फक्त एवढं म्हटलं, आजचं युग युतीचं आहे आणि त्यामुळेच मी युती केलेली आहे. त्यांनी काय करावं ते त्यांची मत आहे.